साहेब, शेवटचे दोनच दिवस उरले, मतदारांचा कसा परिसर आहे? आपण वार्डामध्ये फिरत आहात.
मी शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये डोर टू डोर प्रत्येक मतदार बंधूला त्या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न करत आहो. आज या ठिकाणी प्रभाग नऊमध्ये आलो आणि प्रतिसाद कसा आहे म्हणण्यापेक्षा सगळे या ठिकाणी प्रभागातली मंडळी, सगळे माझे बंधू, ज्येष्ठ मंडळी सगळे आज या ठिकाणी सोबत आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद हदगाव नगर परिषदेच्या या पूर्ण प्रभागामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे.
शिवसेनेकडून मंत्री आणि खासदार यांची सभा लावण्यात येत आहे, आपल्याला सभेची आवश्यकता नाही का? काय वाटतं?
मला काय म्हणायचं, सभा सभा लावण्यापेक्षा सभा लाव लावण्यापेक्षा पक्षांनी काय केलं, नुसतं मंत्री आणून काय हदगावच्या शहराचा विकास होत नाही, कोणी नेते आणले म्हणून काय हदगावच्या शहराचा विकास होत नाही. शेवटी हदगाव शहराचा विकास स्थानिक म्हणून आपल्यालाच करायला लागणार आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, बरेच मंत्री आले, माझ्या मते कोणी एम I D सीचं बोलायला, बरोबर आहे, एम I D C वर्ष दीड वर्ष झाले पता नाही कुठं आहे की वर्ष दीड वर्षापासून मी ऐकायलो, पण कुठं काय त्या गोष्टीचा इलेक्शन आलं कीच त्याचा उल्लेख व्हायला. दुसरं, या ठिकाणी मंत्री आले, मंत्री या ठिकाणी भाजप सेना महायुती आहे आणि या ठिकाणी परवा एक नेता आले, नेते आले हिमायतनगरला, ते म्हणले की पाणी पुरवठ्याचे कामं पूर्ण तालुक्यामध्ये ठप्प आहेत, कारण पाणी पुरवठा मंत्री पैसेच देत नाहीत. आता मला एक सांगायचं, दोन्ही एकाच सत्तेमध्ये हातं, यायच एक एक एका पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षावर म्हणजे युतीमधल्याच पक्षाच्या नेत्याबद्दल त्या ठिकाणी बोलतात, याच्यावरून समजून घ्यायचं, यायचे पायपूस एकात एक नाहीत, यायचे पाय एकात एक नाहीत. या ठिकाणी हे तुम्हाला या प्रचारातून दिसूनच येत आहे जनतेला.
माजी खासदार रात रात्रीच्या सभेत म्हणले की दोन्ही पक्ष एकच आहेत, उबाठा आणि काँग्रेस, हे फक्त सुनील भाऊला काढण्याची यांची तयारी आहे, काय कसं वाटतं?
मला काय म्हणायचं, वरच्या लेवलला महाविकास आघाडी ही मागच्या काळामध्ये होती, आज आहे, पण पक्षाने ठरवलं स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्त्याच्या इच्छेनुसार तुमच्या शहरातल्या तुमच्या भागातल्या परिस्थितीनुसार तुम्ही निर्णय घ्या. आम्ही आमच्या इथं कार्यकर्त्याला विचारून, कार्यकर्त्याची बैठक घेऊन कार्यकर्त्याला विचारून आम्ही हा निर्णय घेतला आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितले की आप आपण आपल्या या ठिकाणी स्वबळावर लढू.
गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांना असं माजी खासदारांना घाळप्पा यांना बोलणं योग्य वाटलं का? काय वाटलं त्यांच्याबद्दल सुद्धा बोल.
नाही नाही मला काय म्हणायचं, कोणाबद्दल वैयक्तिक बोलण्यापेक्षा करून दाखवा ना काही. सव्वा वर्ष झाला जे सरकार या ठिकाणी असं राज्यामध्ये आहे, बोलण्यापेक्षा तुम्ही काय केले या शहरासाठी? या शहर एक सव्वा वर्ष झालं या तालुक्यात आमदार नवीन त्या ठिकाणी एक सव्वा वर्षापासून आला, या ठिकाणी एक टोपलंसुद्धा माझ्या मते या हदगाव शहरामध्ये पाच लाख रुपयाचं सुद्धा काम केलं नाही, हे सगळ्या जनतेला माहीत आहे. नुसतं बोलायचं काही की ब्ल्यू प्रिंट आहे, काही की आराखडा तयार आहे. अहो, आराखडा तयार असेल मी समजू शकतो एखाद्या वेळेस समजा इथं काँग्रेसची सत्ता असेल कुठं नगरपालिकेवर आणि वर समजा वेगळी सत्ता असेल तर आम्ही समजू काँग्रेसची सत्ता असल्यामुळे ते काम करत नाहीत. पण इथं प्रशासक काय गेल्या चार वर्षापासून इथं कोण्याच पक्षाची सत्ता नाही, त्यामुळे इथं त्यांना काम करायला काहीच अडचण नव्हती. मग एवढी धमक असेल तर एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस राहतात, तीनशे पासष्ट दिवसामध्ये काही करू शकले असते, पण यांनी काहीच केलं नाही. फक्त आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मला एवढंच सांगायचं आहे जनतेला, यांच्या खोट्या आश्वासनाला, यांच्या दिशा दिशाभूल करणाऱ्या या याला कुठंच तुम्ही थारा दिला नाही पाहिजे. आणि आपल्या शहरासाठी आज शिक्षित म्हणून या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आमच्या वहिनी या ठिकाणी सोनुले वहिनीला या ठिकाणी उभ्या आहेत. त्या ठिकाणी सुनील भाऊच्या बाबतीमध्ये झालं, त्यांनी या शहराचा, याच्या आधी त्यांच्या आई नगराध्यक्ष होत्या, त्यांनी उपाध्यक्ष होते. आजही सुनील भाऊच्या बाबतीमध्ये शहरामध्ये जर तुम्ही कोणाला विचारलं तर तुम्हाला सांगतील की बाबा सुनील भाऊ जेव्हा आमचे आम्ही हाक मारला तेव्हा आमच्या हाकेला धावून येणारा नेता आहे. हे मी सांगत नाही, हे जनता सांगायली. आणि बाकी नगरसेवकसुद्धा या ठिकाणी का सक्षम आहेत, त्या ठिकाणी काम करणारा सक्षम आहेत आणि जे सक्षम नव्हते ते तुम्हाला माहीत आहे आमच्यापासून निघून गेले.
अ, शेवटचे दोन दिवस उरलेत. सुजाण मतदारांना आपल्याकडून काय आव्हान असेल? दारू किंवा पैशाचा या ठिकाणी महापूर जाण्याची शक्यता आहे.
मी एवढंच सांगू इच्छितो या शहरातील सर्व ज्येष्ठ मंडळीला, युवक मंडळीला, माझ्या माता भगिनींना की आपल्या शहराच्या चांगल्यासाठी, आपल्या शहरामध्ये एकोपा निर्माण राहण्यासाठी, आपल्या शहरामध्ये जे काही समजा आपण सगळे समाज या ठिकाणी राहतो, सगळ्या समाजामध्ये प्रेम भावना राहण्यासाठी या ठिकाणी सगळ्या समाजाला घेऊन चालणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या पाठीमागं आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहून या ठिकाणी समाजा समाजामध्ये ते निर्माण करण्याला पक्षाला बाजूला ठेवून या ठिकाणी सेक्युलर आणि सगळ्याला घेऊन चालणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीर राहावं एवढीच मी सगळ्याला हात जोडून विनंती करतो.